बहुप्रतीक्षित असलेला खरीप पीक विमा 2024 याचे जे वितरण आहे, 25% पीक विमा बँक खात्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या दिवशी जमा होणार. पीक विमा मिळण्याचा जो मार्ग आहे तो आता मोकळा झालेला आहे. सरकारकडून कंपन्यांना मिळाले 406 कोटी रुपये. आता लवकरच ज्या शेतकऱ्यांनी खरीप पीक विमा 2024मध्ये सोयाबीन, मका, तूर आणि कापूस या पिकांसाठी अर्ज केलेला होता, त्यांच्यासाठी सरकारकडून आता हिवाळी अधिवेशनामध्ये जोरदार चर्चा झाल्याच्यानंतर त्यांना पीक विमा मिळण्याचा आता जो मार्ग आहे तो मोकळा झालेला आहे. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्य मंत्रिमंडळाने नुकतीच एक महत्त्वपूर्ण बैठक घेतलेली आहे, ज्यामध्ये 27 लाख शेतकऱ्यांना 1500 कोटी रुपये देण्याचे जे निर्णय तो घेण्यात आलेला आहे. ही मदत पिकांच्या नुकसानीपोटी सुधारित दरानुसार दिले जाणार असून यामुळे राज्यातील शेतकरी वर्गाला मोठा आधार मिळणार आहे. या निर्णयामागील विविध पैलू आणि त्यांचे शेतकऱ्यांवरील प्रभाव याविषयी सविस्तर चर्चा आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत करणार आहोत. तर आपल्याला सर्वांना सांगतो की ज्या शेतकऱ्यांनी खरीप पीक विमा 2024मध्ये सोयाबीन तसेच कापूस, तूर आणि मूग, उडीद या मुख्य पिकांसाठी अर्ज केलेला होता, अशा शेतकऱ्यांना आता जो 25% अग्रिमची जी पीक विमा रक्कम आहे ती जमा केली जाणार आहे. राज्य सरकारने घेतलेल्या या नवीन निर्णयानुसार शेतकऱ्यांना सुधारित दरानुसार मदत मिळणार आहे. या मदतीचे स्वरूप पिकांच्या प्रकारानुसार वेगवेगळे असणार आहे. जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी आता प्रति हेक्टर 8,500 रुपये मिळणार आहेत, जे आधीच्या 6,800 रुपयापेक्षा जास्त आहे. म्हणजे अगोदर 6,800 रुपये प्रति हेक्टर दिले जात होते, ते आता वाढवून 8,500 रुपये प्रति हेक्टर दिले जाणार आहे. या मदतीची मर्यादा 2 हेक्टरपर्यंत ठेवण्यात आलेली आहे. अगोदर आपल्याला 6,800 रुपये प्रति हेक्टर इतका जी मर्यादा आहे, ज्यामध्ये पीक विमा नुकसान संदर्भातील जो आपण क्लेम करतो तेवढी रक्कम मिळत होती, आता ती 8,500 एवढी झालेली आहे. बागायती पिकांच्या बाबतीत नुकसानीची भरपाई आता प्रति हेक्टर 17,000 रुपये इतकी करण्यात आलेली आहे, जी पूर्वी 13,500 रुपये एवढी होती. याचा अर्थ असा की बागायती शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना आता आर्थिक मदत मिळणार आहे. बहुवार्षिक पिकांसाठी देखील मदतीच्या रकमेत वाढ करण्यात आलेली असून आता प्रति हेक्टर 22,500 रुपये एवढी विक्रमी मदत मिळणार आहे, जी पूर्वी 18,000 रुपये फक्त एवढी होती. या मदतीची मर्यादा देखील 2 हेक्टरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी नक्कीच आनंददायी आणि महत्त्वपूर्ण अशी बातमी असणार आहे, कारण आता प्रत्येक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 22,500 रुपये एवढी जी मर्यादा आहे, म्हणजे एवढी जी रक्कम आहे ती मिळणार आहे. राज्य सरकारने अतिवृष्टीचे निकष स्पष्टपणे मांडलेले आहेत. 24 तासाच्या आत, 24 तासाच्या कालावधीत जर 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली तर त्याला अतिवृष्टी मानले जाते. अशा परिस्थितीत पंचनामे करण्यात येतात आणि त्यानुसार मदतीचे वाटप केले जाते. मात्र काही वेळा असेही होते की अतिवृष्टी न होता देखील सतत पडणाऱ्या पावसामुळे पिकांच्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होते, ज्यामध्ये खरीप 2024मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हिंगोली, बीड, वाशिम, यवतमाळ, जालना, बुलढाणा, अकोला तसेच अमरावती इत्यादी जिल्ह्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये समावेश होता. या नद्यांमध्ये जे पूर आलेले होते त्या पुराच्या पाण्याने जनजीवनसुद्धा विस्कळीत झालेले होते. तसेच नुसतं जनजीवन विस्कळीत न होता त्यांच्या पिकांचे सरसकट नुकसान झालेले होते. अशा परिस्थितीत जिल्हाधिकाऱ्यांनी विशेष बाब म्हणून मदत देण्यासाठी प्रस्ताव पाठवले होते. या प्रस्तावावर आता कारवाई होणार असून यामुळे सतत पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनाही मदत मिळण्याचा मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे. हा निर्णय विशेषतः त्या भागातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण आहे जिथे अतिवृष्टी न होता सतत पावसामुळे पिकाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. अशा भागातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंददायी बातमी असणार आहे, कारण ज्या शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले होते त्या शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणामध्ये लाभ मिळणार आहे. सरकारने मदतीच्या वितरणाबाबत स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केलेली आहेत. पहिल्या टप्प्यात ज्या शेतकऱ्यांना आधीच्या निकषानुसार 50 कोटी रुपयाची मदत वितरित करण्यात आली होती त्यांना या नवीन सुधारित दरानुसार फरकाची रक्कम दिली जाणार आहे. याचा अर्थ असा की ज्या शेतकऱ्यांना आधीची मदत मिळाली आहे त्यांना देखील या वाढीव दरांचा लाभ जो आहे तो आता मिळणार आहे. म्हणजेच या संपूर्ण निर्णयाचा प्रत्येक शेतकऱ्यांना, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी रब्बी पीक विमा 2024मध्ये अर्ज केलेला होता परंतु त्यांना काहीच रक्कम जमा करण्यात आलेली होती, त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा सुधारित दरानुसार जी फरकाची रक्कम आहे ती दिली जाणार आहे, जी आपण 25% अग्रिमच्या पीक विम्याच्या मार्फत प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. दुसऱ्या टप्प्यात ज्या शेतकऱ्यांना अद्याप मदत मिळालेलीच नाही त्यांना या नवीन सुधारित दरानुसार संपूर्ण मदत दिली जाणार आहे. यामुळे सर्व पात्र शेतकऱ्यांना समान न्याय मिळेल याची खात्री केली जात आहे. या प्रक्रियेमुळे कोणत्याही शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही याची काळजी जी आहे ते राज्य सरकार आणि शासनाकडून मोठ्या प्रमाणामध्ये घेतली जात आहे. आणि याच हा जो निर्णय झालेला आहे या निर्णयामुळे कुठेतरी जो दलाल आहे त्या दलालाला फटका बसलेला आहे, कारण आता जो लाभ मिळतो शेतकऱ्याला तो थेट त्यांच्या DBT अकाउंटमध्ये हस्तांतरित केला जातो, ज्यामुळे हे जे मधील जे दलाल होते त्यांचा आता कुठेही तीळमात्र संबंध नसणार आहे. हीच एक महत्त्वपूर्ण अपडेट त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी राज्यसभेत मांडलेली आहे. धन्यवाद.